देवाने मला काय दिलं हा प्रश्न आपण सगळेच कधी ना कधी विचारत असतो. पण एक क्षण थांबा. आपल्या शरीराकडे नीट पहा. श्वास घेणारी फुफ्फुसं, धडधडणारं हृदय, पाहणारे डोळे, चालणारे पाय, हे सगळं आपोआप नाही घडत. हे देवाचं जिवंत चमत्कार आहे. नंबर 1, हाडे. माणसाला जन्मतः 266 हाडे असतात. त्यातूनच जोडणी होऊन शेवटी 206 हाडे राहतात. अनेक प्रकारचे सांधे तयार होतात. नंबर 2, फुफ्फुसे. दोन्हीकडे 2 असतात. दररोज 20 लाख लिटर हवा फिल्टर करतात. नंबर 3, सेल्स. दर सेकंदास 25 कोटी नवीन बनतात. नंबर 4, कोशिका. दररोज 200 अब्ज रक्त कोशिकांचे उत्पादन होते. शरीरात 2500 अब्ज कोशिका असतात. नंबर 5, हृदय. हृदय हे दररोज 1 लाख वेळा धडधडतं. प्रति मिनिट 72. रक्तदाब प्रचंड असतो, म्हणजे चिळकांडी 30 फूट उंच जाऊ शकते. नंबर 6, डोळे. 1 कोटी रंगांना ओळखतात. लहानात लहान फरक ओळखतात. कॅमेरे व दुर्बीणही फिके पडणार. त्यांचा विकास लहानपणीच झालेला असतो. नंबर 7, नाक. एअर कंडिशनरच. थंड हवेला गरम करते आणि गरम हवेला थंड करून फुफ्फुसात पाठवते. हे वासाचे इंद्रिय आहे. विकास आयुष्यभर होत राहतो. नंबर 8, चेतासंस्था. ताशी 400 किलोमीटर वेग आहे. उपयुक्त सूचनांचे प्रसारण करतात. नंबर 9, नर्व्हस सेल. आपल्या मेंदूत 100 अब्ज नर्व्हस सेल असतात. नंबर 10, दात. आपणास दगडासारखे मजबूत 32 दात प्रत्येकाला असतात, पण दाताचे दुखणे शरीर थांबवू शकत नाही. नंबर 11, लाळ. दररोज 1.7 लिटर लाळ तयार होते. अन्नाचे पचन करणे हेच तिचे प्रमुख काम आहे. नंबर 12, जीभ. हाडे नसलेला मांसल भाग. 10,000 स्वाद ओळखते. नंबर 13, पापण्या. आपल्या डोळ्यांचे संरक्षण आवरण. कचरा साफ करणे हे प्रमुख काम आहे. नंबर 14, नखे. मधल्या बोटांची नखे वेगानं वाढतात, तर अंगठ्याचे मात्र हळूहळू वाढते. नंबर 15, दाढी. पुरुषांच्या दाढीचे केस सर्वात वेगवान वाढतात. दाढी राखल्यास 30 फूट लांबीची होऊ शकते. नंबर 16, बॅक्टेरिया. 1 चौरस इंचात 3.2 कोटी असतात. 10% वजन हे त्यांचेच असते. नंबर 17, शिंकणे.
शिंकताना हवेची गती ही 150 ते 300 किलोमीटर असते. उघडे डोळे ठेवून शिंकणे केवळ अशक्यच आहे. नंबर 18. कान. लाखो आवाजांचा फरक ओळखते. ऐकणे हे काम. ते एक इंद्रिय आहे. 50,000 HTJ आवाज ओळखते. नंबर 19. पोट. आपले पोट ही जादूची पेटीच आहे. एक अद्भुत कारखानाच आहे. त्यातील आतडे 33 फूट लांबीचे असते. नंबर 20. झोप. झोपेतच माणसाची ऊर्जा वाढते. झोप हा रिपेरिंगचा काळ असतो. शरीराला आराम मिळतो. नंबर 21. किडनी. रक्तशुद्धीकरण कारखानाच आहे. 1 लाख छिद्रांतून हे कार्य चालते. नंबर 22. मूत्रपिंड. रक्ताचे शुद्धीकरण करून ते हृदयाकडे पाठवणे हे प्रमुख काम आणि विषारी घटक बाहेर फेकणे हे यास मदत करते. या सर्व गोष्टींची किंमत कोणत्याही गणितात मोजता येत नाही. तरीही माणूस म्हणतो, देवाने मला काय दिलं? आजपासून एकच गोष्ट लक्षात ठेवा. आपण जिवंत आहोत हेच देवाचं सर्वात मोठं वरदान आहे. तक्रार कमी करा आणि कृतज्ञता वाढवा आणि मिळालेल्या शरीराची काळजी घ्या. धन्यवाद.